नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Pune मध्ये. मित्रांनो, आरोग्य विभाग भरती गट क आणि गट ड ची ज्या परीक्षा या ठिकाणी झालेल्या होत्या त्यांच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी या ठिकाणी कागदपत्रांची यादी या ठिकाणी जाहीर झालेली आहे. मित्रांनो, ही यादी मी स्वतः घरून आणलेली नाही, ही यादी यांनी आपल्याला दिलेली आहे. तर ही यादी काय आहे याची संपूर्ण डिटेल्स आपण या ठिकाणी पाहणार आहे. त्यापूर्वी मित्रांनो, प्रत्येकाने या ठिकाणी व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे, कारण की आतापर्यंत कोणतीही परीक्षा असू द्या आरोग्य विभागाची संपूर्ण डिटेल्स आपण या चॅनलवर दिलेले आहेत. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना कमी मार्क्स मिळालेले आहेत त्यांनी कृपा करून अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण की आरोग्यसेवक आरोग्य सेविका परीक्षा तुमच्या अजून हातात आहेत, तुम्ही तेथे सुद्धा यश मिळवू शकता. आणि तुमचा जो 2-4 मार्काचा जो डिफरन्स पडला असेल किंवा कदाचित पडेल तो तुम्ही काय भरून काढायचा आहे. तर सुरू करूया डॉक्युमेंट्सची यादी. तर मित्रांनो, हे डॉक्युमेंटची यादी पाहण्यापूर्वी मित्रांनो, आपली आरोग्यसेवक आणि आरोग्य सेविकेची या ठिकाणी बॅच सुरू केलेली आहे. मित्रांनो, तुमच्यासाठी ही बॅच 799 रुपयाला न देता एका महिन्यासाठी मित्रांनो तुम्हाला फक्त 700 रुपयामध्ये या ठिकाणी सर्व विषयासहित आपण तुम्हाला देणार आहे. जर जॉईन करायचे असेल तर करू शकता आणि फक्त तांत्रिक विषय पाहिजे असेल तर फक्त 500 रुपये असतील मित्रांनो. त्या टेस्ट सिरीज, नोट्स, ई बुक सर्व सर्व तुम्हाला त्या बॅचमध्ये उपलब्ध करून दिलेलं आहे. नसेल तर कमीत कमी तुम्ही टेस्ट सिरीजसुद्धा त्या ठिकाणी बाय करू शकता. लाईव्ह क्लास आहेत, रेकॉर्डेड लेक्चर सर्व सर्व त्या तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, मला हे पत्र टाकण्यासाठी थोडा उशीर झाला. 4 तारखेला हे या ठिकाणी पत्र आपल्यासमोर आलेलं आहे. किती 4 तारखेला पत्र आलेलं आहे. यामध्ये सांगितलेलं आहे की 30/11 ते 7/12 आपली परीक्षा सुरू झाली होती. तसंच या ठिकाणी 18/12 ते 20/12 पर्यंत लिंकसुद्धा खुली करण्यात आली होती आक्षेपांची. हे सगळं या ठिकाणी नॉर्मलायझेशनसुद्धा या ठिकाणी प्रसिद्ध केलेला आक्षेप निरंकरानंतरच्या संवर्गाची परीक्षा एकापेक्षा जास्त सत्रामध्ये झाली, त्या संवर्गासाठी नॉर्मलायझेशन सूत्रानुसार अंतिम गुण निदान होईल आणि त्यानंतर कार्यालयीन याच्यानुसार पदनिहाय गुणवत्ता यादी आणि निवड यादीसुद्धा प्रसिद्ध करण्याची कार्यवाही या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला सांगायची गरज नाही, आरोग्यसेवक आरोग्य सेविका तसंच ज्यांनी प्रयोगशाळा तंत्रज्ञ या पदाचा फॉर्म भरलेला आहे अशांसाठी बॅच आहेत लाईव्ह स्वरूपामध्ये. आरोग्यसेवकच्या नोटसुद्धा आहेत आणि आरोग्य सेवकसाठी जे नवीन प्रश्न आलेले आहेत त्याचे 1000 MCQ सुद्धा आपण तयार केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. या ठिकाणी गुणवत्तेनुसार निवड यादीमध्ये स्थान मिळवणाऱ्या सर्व संबंधित उमेदवारांना याद्वारे आगाऊ सूचित करण्यात येते की त्यांनी कागदपत्रे तपासणीसोबतच्या तक्त्यातील शैक्षणिक अर्हतेचे इतर आवश्यक कागदपत्रे मूळ प्रतीसह किंवा साक्षांकित प्रतीसह तयार करून ठेवावेत. उमेदवारांनी या ठिकाणी जर गरज पडली तर बायोमेट्रिक सुद्धा तुमचं केल्या जाणार आहे. हंगामी फवारणी कर्मचाऱ्यांचे केवळ शासन निकषानुसारच देण्यात आलेली प्रमाणपत्रे ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसंच कागदपत्र तपासणीमध्ये जिल्हा विभाग स्तरावर कागद पडताळणी प्रक्रिया त्या ठिकाणी करण्यात येणार आहे. उमेदवाराचा व शासनाचा या ठिकाणी जो वेळ आहे तो वाचण्यासाठी कलापयोग टाळण्यासाठी आगाऊ सूचना या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. कारण की बरेच विद्यार्थी म्हणतात 8 दिवस टाईम द्या, 10 दिवस टाईम द्या, परत फाईल काढा, फाईल ओपन करा, सरकारचं त्यामध्ये काय होते, नुकसान होते. म्हणून या ठिकाणी अगोदरच हे आपल्याला त्यांनी काय अपडेट्स दिलेलं आहे. तर जाहिरातीतील नमूद केलेल्या अटी शर्तीप्रमाणे उमेदवाराची कागदपत्रे तपासणीनुसार अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे. ज्या उमेदवाराने उमेदवाराकडे खालील कागदपत्राचे एखादं प्रमाणपत्र, उदाहरणार्थ अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसल्यास त्यांनी 100 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर सदरील कागदपत्रे नियुक्तीपासून 1 महिन्याच्या सादर करण्यात येईल, अन्यथा संबंधित उमेदवाराची नियुक्ती आदेश रद्द करण्यात येणार आहे. म्हणजे एखाद्याचं जर त्या ठिकाणी डॉक्युमेंट्स हजर नसेल तर त्यांनी 1 महिन्याच्या आत ते तुम्हाला काय त्यांना नेऊन द्यायचं आहे 100 रुपयाच्या बॉन्ड पेपरवर. त्यासाठी तुम्ही पहिलेच तो बॉन्ड पेपर घेऊन जायचा की माझं डोमिसाईल संपलेलं आहे, माझं नॉन क्रिमिनल संपलेलं आहे. अगोदरच्या दिवशी म्हणजे तुम्ही एका दिवशी त्यासाठी ती वेळ तुमच्याकडे येणारच नाही. तर या ठिकाणी अन्यथा संबंधित उमेदवाराचे नियुक्ती आदेश रद्द करण्यात येणार आहे. सादर केलेले कोणतेही शैक्षणिक आरक्षण, अनुभव, कागदपत्रे बोगस बनावट आढळून आल्यास झालेली नियुक्ती रद्द करण्यात येईल आणि तपासणीच्या उमेदवारांनाच या ठिकाणी आशयाचे प्रतिज्ञापत्र सुद्धा सादर करायचं आहे. कोणतंही शैक्षणिक, जात किंवा अनुभव प्रमाणपत्र बनावट आढळल्यास, खोटं आढळल्यास त्याची नियुक्ती धारकाची सेवा तात्काळ समाप्त करण्यात येईल. शासन सेवेसाठी कायमचे अपात्र करून फौजदारी गुन्हा सुद्धा नोंदवण्यात येणार आहे. तर कागदपत्र यादीसाठी तुम्हाला काय काय पाहिजे बघा. तुम्हाला या ठिकाणी हा फॉर्म भरायचा आहे. उमेदवाराचं नाव, नंतर पदनाम, तसंच त्याचा अर्ज क्रमांक, त्याचं बैठक क्रमांक, त्या ठिकाणी जन्मतारखेचे प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला, शालांत परीक्षा प्रमाणपत्र ज्यावर असेल ते डेट्स पाहिजे. तुमचंच जन्माचा दाखल्याची सध्या इथं गरज नाही, जर गरज पडली तर मी तुम्हाला सांगतो. नंतर या ठिकाणी तुमचं जात प्रमाणपत्र, जातीचा अर्जाचा या ठिकाणी दाखला, तुमचा जातीचा प्रवर्ग या ठिकाणी तुम्हाला सादर करायचा आहे. नंतर या ठिकाणी तुमची पोट जात असेल, पोट जात द्यायची आहे. तुमचं जे कास्ट सर्टिफिकेट त्याचा क्रमांक आणि कोणत्या तारखेला दिलं ते दिनांक, नंतर जात वैधता प्रमाणपत्र, प्राधिकाऱ्याचं नाव, पदनाम, ठिकाण, त्याचा प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक. त्या ठिकाणी जर तुमची जात पडताळणी झाली असेल तर समितीचं नाव, उदाहरणार्थ जात पडताळणी समिती अकोला, नागपूर, मुंबई जे काय असेल ते त्याची प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक. नंतर या ठिकाणी नॉन क्रिमिनल नसल्याबाबतचं तुमचं प्रमाणपत्र, त्या प्रमाणपत्राचा क्रमांक, त्याची दिनांक, त्याचं वैधता कालावधी. नंतर डोमिसाईल सर्टिफिकेट ज्यानं दिलं असेल त्याचं नाव आणि त्याचं ठिकाण तुम्हाला या ठिकाणी पाहिजे. जाहिरात नमूद केल्याप्रमाणे तुमचं या ठिकाणी SSCची मार्कलिस्ट, बोर्ड सर्टिफिकेट, HSCची मार्कलिस्ट, बोर्ड सर्टिफिकेट, पदवीची मार्कलिस्ट, बोर्ड सर्टिफिकेट. आता ज्यांना मिळालीच नाही त्यांच्यासाठी नाही बरं, ज्यांना मिळालीच नाही त्यांच्यासाठी ज्यांच्याकडे असेल त्यांनी ते हजर करून ठेवायचं आहे. नंतर ज्यांचं PG झाले असेल त्यांचे मार्कलिस्ट, बोर्ड सर्टिफिकेट, इतर जर तुमच्याकडे काही असतील, उदाहरणार्थ MSCIT असेल तर त्याचं प्रमाणपत्र, जर तुम्ही लॅब टेक्निशियनचं अर्ज केला असेल तर लॅब टेक्निशियनचं प्रमाणपत्र, अनुभवाचं प्रमाणपत्र जर अनिवार्य असेल तर त्या ठिकाणी अनिवार्य असेल त्या पदाचा तपशील.
तुमच्या पदाचं नाव, तुमचा कालावधी, तुमच्या संस्थेचं नाव, शासकीय आहे, निमशासकीय आहे की खाजगी आहे, तिथं तुम्हाला असणारं मासिक वेतन. नंतर रजिस्ट्रेशन जर नर्सिंग काउन्सिल असेल तर नर्सिंगचं, फार्मसी असेल तर फार्मसीचं, डेंटल असेल डेन्सिंगचं, ॲक्युपेशनल असेल तर ॲक्युपेशनल, फिजिओथेरपीचं सगळे प्रमाणपत्र, त्या नोंदणी प्रमाणपत्राचा नोंदणी क्रमांक, दिनांक, कालावधी ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, OOAcademy Pune हे ॲप डाउनलोड करा. OOAcademy Pune ॲपवर ई बुकमध्ये सर्व परीक्षेच्या नोट्स दिलेल्या आहेत. आतापर्यंत हजारो विद्यार्थ्यांनी नोट्स वाचलेल्या आहेत. तुम्ही एकदा नोट्स बघून घ्या. तुम्हाला कोणतीही परीक्षा असू द्या, सर्व परीक्षेच्या नोट्स जर उपलब्ध असतील तर ते एकमेव ठिकाण म्हणजे OOAcademyचं ई बुक सेक्शन. तर या ठिकाणी मित्रांनो, जर तुम्ही संगणक MSCIT असेल तर MSCIT किंवा CCC असेल तर त्याचं नाव आणि प्रमाणपत्र. नंतर या ठिकाणी समांतर आरक्षणासाठी जर तुम्ही अंशकालीन असाल, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, खेळाडू, माजी सैनिक, दिव्यांग, अनाथ असाल तर या ठिकाणी तुमचं प्रमाणपत्र, या ठिकाणी प्रमाणपत्र क्रमांक, दिनांक आणि जो अधिकारी दिला असेल, उदाहरणार्थ दिव्यांगाचं मेडिकल ऑफिसरचं असेल तर मेडिकल ऑफिसरचं नाव आणि त्याची सही. तसंच या ठिकाणी सेवा नियोजन आयोगाचं प्रमाणपत्र, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त यांचं प्रमाणपत्र आणि त्या ठिकाणची जो अधिकारी असेल त्या अधिकाऱ्याची सही. खेळाडू असेल तर खेळाडूसाठी राष्ट्रीय राज्यस्तरावरील खेळाचं प्राधिकृत केलेलं अधिकाऱ्याचं ते प्रमाणपत्र असावं. माजी सैनिक असेल तर जिल्हा सैनिक बोर्डामध्ये नाव नोंदणी केलं तर प्रमाणपत्र, प्रत आणि डिस्चार्ज बुक. आणि नंतर या ठिकाणी लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र. तर मित्रांनो, लहान कुटुंबाचं प्रमाणपत्र कसं असते त्याचा मी व्हिडिओ बनवणार आहे, तो तुम्ही बघून घ्यायचा आहे. अर्जात नमूद केलेल्या पत्त्यावर राहत असल्याबाबतचा पुरावा म्हणजे तुमचं राशन कार्ड हा तुमचा पुरावा असतो किंवा आधार कार्ड किंवा तुमचं मतदान कार्ड. नंतर स्वतःचा फोटो असलेलं ओळखपत्र. ओळखपत्रामध्ये काय काय ते आधार कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन येते, शासकीय गव्हर्नमेंट ओळखपत्र, बँकेचं पासबुक, तुमचं मतदान कार्ड, विजा असेल तर विजा. नंतर स्वतःच्या पासपोर्ट साईजचे दोन फोटो, दोन फोटो ज्याचं बॅकग्राऊंड एकदम प्लेन असलं पाहिजे, नाही तर चित्र बाहेर नका. नाव बदलले असल्यास त्याबाबतचं गॅझेट आणि किंवा विवाहामुळे नाव बदलले असल्यास विवाह प्रमाणपत्र. जर तुमच्या नावामध्ये काही बदल असेल, काही दुरुस्ती असेल तर त्याचं ॲफिडेविटसुद्धा द्यायचं आहे. लक्षात ठेवा, माहिती नसेल तर नंबरवर कॉल करा, तुमच्यासमोर नंबर आहे. तर हे सर्व प्रमाणपत्र मित्रांनो तुमच्याकडे आवश्यक आहेत. जर अजूनही तुम्हाला काही प्रॉब्लेम आला असेल तर माझा नंबर तुमच्यासमोर आहे, पदम सर 8010457760. मित्रांनो, कॉल करण्याच्या अगोदर पहिले तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, व्हॉट्सअप मेसेजवर तुम्हाला रिप्लाय येईल. जर व्हॉट्सअप मेसेजवर रिप्लाय आला नाही तर मात्र कॉल करा आणि संपूर्ण माहिती घ्या. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आरोग्य सेवकची बॅच तुमच्या सर्वांसाठी फक्त तांत्रिक बॅच, आरोग्यसेवक असू द्या, सेविका असू द्या, फक्त 500 रुपयामध्ये आजच्या दिवस तुम्हाला ही ऑफर देण्यात येत आहे. सर्व विषयासहित 700 रुपयामध्ये बॅच या ठिकाणी देत आहे. मित्रांनो, ही ऑफर तुम्हाला कधीही मिळणार नाही. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, टेस्ट सिरीज सगळ्यांनी सॉल्व करा आणि प्रत्येकानं 160+ स्कोर घ्या. Thank you.